श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंतीला हे एक काम आवर्जून करा, त्यामुळे गरीब माणूस श्रीमंत होईल आणि तुमच्या घरात भरभराट येईल. हनुमान जयंती खूप उत्साहाने आपण साजरा करतो. कलयुगाची देव म्हणून ओळखले जाणे भगवान राम यांचे परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्ण जगभर हनुमानजीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हनुमान जयंतीला काही उपाय करायचे आहेत ज्यामुळे आपल्याला फायदा होईल. हनुमान जयंती कधी आहे, हनुमान जयंती जन्मोत्सवचा शुभ मुहूर्त काय आहे आणि काही खास उपाय बघणार आहोत, त्याचा तुम्हाला फायदा होईल. हनुमान जयंती जन्मोत्सव शुभ मुहूर्त बारा एप्रिल रोजी शनिवारी सकाळी सात चौतीस मिनिटापासून ते नऊ बारा मिनिटापर्यंत आहे आणि दुसरा शुभ मुहूर्त सायंकाळी सहा सेहेचाळीस मिनिटापासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांनी राहील. या दोन शुभ मुहूर्तावर हनुमानजी पूजा करू शकता. हनुमान जन्मोत्सवात कोणते उपाय करावे पाहूया. चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटात अडकला असाल तेव्हा मंगळवार, शनिवार किंवा हनुमान जन्मोत्सवात हनुमानजींना चोळा अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होते. जो व्यक्ती चोळ अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यात भूत, पिशाच, शनी आणि ग्रहांचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, तुरुंग, बंधन, हत्या, संमोहन अशा प्रकारच्या चिंता, समस्यांचा सामना करावा लागत नाही. दुसरी वस्तू आहे पान बिडा. जर तुमच्या आयुष्यात असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमची जबाबदारी हनुमानजींना सोपवा. यासाठी मंगळवारी किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा, तुमचे काम नक्की होईल. पिठाचा दिवा. जर तुम्ही कर्जात बुडालेला असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला, ते वडाच्या पानावर ठेवा आणि पेटवा. अशा पाच पानावर पाच दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजीच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचा अडथळा देखील दूर होतो. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाचे त्रास होत असेल तर नंतर अकरा पिंपळाची पाने घ्या, ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकू न कुंकू भगवान श्रीरामाचे नाव लिहा. त्याची एक माळ बनवा आणि बजरंगबलीला अर्पण करा. असे केल्याने पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जाते आणि नेहमी त्याच्या नैवेद्यात ठेवले जाते. हनुमान जयंतीला केळीचा उपाय करणे देखील खूप प्रभावी मानले जाते. अकरा केळी घ्या, प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर ते प्रसादाच्या स्वरूपात मुलांना वाटून घ्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजीचे आशीर्वाद मिळतात. एक नारळ घ्या आणि त्याची सिंदूर अक्षताने पूजा करा. नंतर तो हनुमानच्या मंदिरात अर्पण करा, तुम्हाला आर्थिक लाभ होईल.